पीक कर्जाची वेळेवर परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना विशेष बोनस देण्याची घोषणा आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. अजित पवार नेमकं काय म्हणाले ते जाणून घेऊया. अजित पवार म्हणाले की जे शेतकरी नियमितपणे त्यांच्या कर्जाची सेवा करतात त्यांना बोनस म्हणून 50,000 रुपये देण्याचं काम लवकरच सुरू होणार असून सरकार शब्द पाळणारे आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यात बोनस मिळणार आहे. 2019 पासून बरेचसे शेतकरी 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदानापासून वंचित असल्याची तक्रार आमच्याकडे आली आहे. यात बरेचशा शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला असून काही शेतकऱ्यांच्या तांत्रिक अडचणीमुळे त्यांना रक्कम जमा झाली नसावी अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदानाची रक्कम अर्थात येणारी नवीन यादी अंतिम असून शेतकऱ्यांना थेट रक्कम खात्यात वर्ग केली जाईल. विरोधकांनी प्रोत्साहन अनुदान फुसका बहारच्या घोषणा केल्यानंतर त्याला परिउत्तर देताना अजित पवारांनी ही माहिती दिली. शेतकऱ्यांसाठी ही मोठी बातमी म्हणावी लागेल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट्स करा.